करूया.
सर्वांना विनम्र विनंती आहे, आपण ज्यांच्या आगमनाची प्रतीक्षा करत होतो असे कळमनुरी मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय संतोषजी बांगर साहेब यांचं आपल्या धम्मपीठावर आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव तथागत भगवान बुद्ध यांच्या विचारावर व कार्यावर कार्य करणारे संसद चळवळीमध्ये मोठे आदरणीय भीमराव सावंत यांचंही सुद्धा आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर
Hello hello hello
तर या ठिकाणी आपण मान्यवरांचं स्वागत करणारच आहोत, परंतु त्या त्या अगोदर प्रबोधनकार सातोरे आणि संचाला विनम्र सूचना आहे, आपण या ठिकाणी स्वागत करावं, स्वागत गीत सादर करावं.
हॅलो.
हे हे घ्या ना.
सर्वांना विनंती आहे, कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. फक्त एकच करा, आपण प्रत्येक कार्यक्रमाला जसं शांततेचं सहकार्य देत असतो, याही कार्यक्रमाला शांततेचं सहकार्य असावं. आणि आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय आमदार महोदय संतोषजी बांगर, पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो आणि आलेले सर्व पाहुणे मंडळी आणि भिक्खू संघ तथा उपासक आणि उपासिका. जागा मिळेल तिथे बसून घ्या, जागा भरपूर आहे.
पूर्णेचे बुद्ध विहार आ हे पूर्णेचे बुद्ध विहार ही जनता स्वाभिमानी. हे पूर्णेचे बुद्ध विहार, पूर्णेचे बुद्ध विहार जनता स्वाभिमानी. पाहुण्यांचे स्वागत करतो, पाहुण्यांचे स्वागत करतो शब्द सुमनाने. पाहुण्यांचे स्वागत करतो शब्द सुमनाने. भंते उपगुप्त पेरती, भंते उपगुप्त पेरती बुद्धाचे विचार. आमदार साहेब, लाभली आम्हा बुद्ध विहाराची छाया. अनंत सूर्यवंशी डॉक्टर साहेब, लाभली आम्हा बुद्ध विहाराची छाया. या बुद्ध विहारात झिजत आहे भंतेजीची काया. अशी महान साथ लाभली आम्हा त्यांची. डॉक्टर डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या चरणी वाहतो ही पुष्प, झुकवून माझी काया, झुकवून माझी काया. भंते उपगुप्त पेरती बुद्धाचे विचार. चळवळीचे केंद्र आहे, चळवळीचे केंद्र आहे बुद्ध विहार. सहभाग घ्यावा आता, सहभाग घ्यावा आता दान पुण्यानी. सहभाग घ्यावा आता दान पुण्यानी. पाहुण्यांचे स्वागत करतो शब्द सुमनाने.
संजय सिंह चौहान येतील. परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय संजय सिंह चौहान साहेब काही वेळात येतील, पण संजय सिंह चौहान येतील, येतील कलेक्टर. सावतकर प्रदीप रोडे, सावतकर प्रदीप रोडे, आले संतोष बांगर. साहेब, स्तुती म्हणून बोलत नाही आमदार साहेब, स्तुती म्हणून बोलत नाहीत, पण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष फक्त कळमनुरी विधानसभा मतदारसंघात लागतं, कारण आपण केलेलं कार्य ही जनता ओळखत आहे, तुम्ही नाही. तुम्ही सांगण्याची गरज नाही की मी संतोष बांगर आहे. आणि म्हणून मी स्वतः लिहिलं, अरे खंबीर विचाराने कणखर, खंबीर विचाराने कणखर, आमदार आले संतोष बांगर. खंबीर विचाराने कणखर, आमदार आले संतोष बांगर. अरे करतील विकास खरोखर, विश्वास आहे आम्हा भरपूर. खंबीर विचाराने कणखर, आमदार आले संतोष बांगर, करतील विकास खरोखर, विश्वास आहे आम्हा भरपूर. केला म्हणूनच हा निर्धार, मुळीच नाही आता माघार. अरे करतील कोणी फसवे प्रचार, ढळणार नाही आमचा विचार. म्हणून संजय सिंह चौहान आले, आले कलेक्टर. सावतकर प्रदीप रोडे, संतोष बांगर. वाटे ठेंगणे आभाळ, वाटे ठेंगणे आभाळ, आपल्या आगमनानी पाहुण्यांचे स्वागत करतो शब्द सुमनानी. समाजाच देण आहे आ या ठिकाणी प्रामुख्याने आणि आवर्जून उपस्थित असलेले नांदेड येथील सुप्रसिद्ध दवाखाना फिनिक्स हॉस्पिटलचे सर्वे सर्वा आदरणीय M S master of surgery आदरणीय डॉक्टर अनंत सूर्यवंशी यांची वेळोवेळी आपल्या विहाराला भेट सुद्धा असते. आणि म्हणून समाजाचं देणं आहे विहाराला दान, समाजाचं देणं आहे विहाराला दान, या सर्वांना मिळाले हे सर्वांना मिळाले ते भोजन दान. शाहीर सातोरेच्या शाहीर सातोरेच्या काव्य कल्पनानी पाहुण्यांचे स्वागत करतो, पाहुण्यांचे स्वागत करतो स्वागत गीताने. पूर्णेचे बुद्ध विहार, पूर्णेचे बुद्ध विहार, पूर्णेचे बुद्ध विहार जनता स्वाभिमानी, पूर्णेचे बुद्ध विहार जनता स्वाभिमानी. पाहुण्यांचे स्वागत करतो, पाहुण्यांचे स्वागत करतो शब्द सुमनाने. पाहुण्यांचे स्वागत करीतो शब्द सुमनाने. सर्वांना जय भीम.